मला काय वाटतं माहिती आहे का दासू, की ही जी पिढी आहे ही पिढी फारसं वाचत नाही, बरोबर आहे ना? वाचत नाही, त्यांच्या हातामध्ये मोबाईल आहे. तर मी काय करतो की व्याख्यानाचा जो आणखी राहिलेला स्वतंत्र विषय आहे तो अर्धा मुर्धा सांगण्याच्या ऐवजी त्यांना ह्यांच्या हातातल्या मोबाईलमधून कबीर कसा समजून घेता येईल ते मी तुम्हाला सांगतो. चालेल ना? म्हणजे लायब्ररीत जाऊन तुम्ही ग्रंथावल्या शोधल्या, सगळा कबीर वाचला, मला आनंद आहे. पण जर तुम्हाला ते शक्य नसेल तर तुमच्यासाठी तुमच्या हातातल्या मोबाईलवर क्लासिक कबीर, नुसते गायलेले दोहे नव्हे, क्लासिक कबीर तुम्हाला ते कसा शोधता येतो ते मी तुम्हाला फक्त मी सांगतो आणि त्याच्यातून तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी लक्षात येतील. काय आहे, तुम्ही युट्यूबवर युट्यूबवर गेला आणि युट्यूबवर तुम्ही कबीर प्रोजेक्ट असं सर्च केलं किंवा अजब शहर असं सर्च केलं किंवा शबनम विरमनी असं सर्च केलं किंवा प्रल्हाद सिंग टिपानिया असं सर्च केलं, हे सगळे जे आहेत हे या कुठलंही सर्च केलं तरी तो येतो कबीर प्रोजेक्ट. एवढं जरी तुम्ही सर्च केलं युट्यूबवर तरी कबीराविषयीच्या अतिशय श्रेष्ठ दर्जाच्या अभ्यासाचे व्हिडिओ तिथं उपलब्ध आहेत. हे जे सगळे व्हिडिओ आहेत हे सगळे कुणाच्या मार्गदर्शनाखाली तयार करण्यात आलेले आहेत? यांचे मार्गदर्शक हे फार महत्वाचे आहेत. पहा, एक आहेत अशोक वाजपेयी, तुम्ही लक्षात घ्या, अशोक वाजपेयी त्याचे मार्गदर्शक आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे व्हिडिओ तयार झालेले आहेत. दुसरे त्यांचे मार्गदर्शक आहेत स्वतः पुरुषोत्तम अग्रवाल आणि तिसरे त्यांचे मार्गदर्शक आहेत गुलाम मोहम्मद खान. अशोक वाजपेयी कोण हे मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही, पुरुषोत्तम अग्रवाल कोण हे मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही, पण गुलाम मोहम्मद खान हे जागतिक कीर्तीचे चित्रकार आहेत. ह्या तिघांच्या मार्गदर्शनाखाली हे व्हिडिओ तयार केलेले आहेत. हे व्हिडिओ तयार कुणी केले तर तीन माणसांनी हे व्हिडिओ तयार केलेले आहेत. हे सगळं माझ्यापर्यंत कसं आलं तेही तुम्हाला थोडक्यात सांगतो. लॉकडाऊन सुरू होईपर्यंत मी मोबाईल वापरत नव्हतो. मी महाराष्ट्रातला लोकप्रिय कवी होतो, सगळ्या कॉलेजच्या गॅदरिंगला पाहुणा म्हणून जायचो, पण माझ्याजवळ मोबाईल नव्हता. लँडलाईनवर सगळे संपर्क, मोबाईल वापरतच नव्हतो मी. कशामुळे वापरत नव्हतो तर माझ्या असं लक्षात आलं होतं की मोबाईल घेतलेली माणसं वाचत नाही, लिहित नाही, वाचनावर लेखनावर परिणाम होऊ नये म्हणून मोबाईल घ्यायचा नाही असं मी पक्क ठरवलेलं होतं. पण लॉकडाऊनच्या काळामध्ये युजीसीनं सगळ्या प्राध्यापकांना मोबाईल घेऊन नंबर कळवायला कंपल्सरी केलं होतं, तुम्ही तास घेत आहात का नाही ते आम्ही चेक करू. त्याच्यामुळे सगळ्यांना त्या मोबाईल घ्यावा लागला. तो मोबाईल कसा वापरायचा ते पण मला माहित नव्हतं. माझा मुलगा समोर बसलेला आहे चंद्रगुप्त, जो कला महाविद्यालयात प्राध्यापक आहे इथल्या, तो लॉकडाऊनमुळे घरीच होता, दुसरा मुलगा घरीच होता. त्यांनी मला हे सगळं तंत्र शिकवलं आणि मी लॉकडाऊनमध्ये त्या काळात तास घेत होतो. ते तासाची गोष्ट सुद्धा फार इंटरेस्टिंग आहे सर. म्हणजे मी तास कोणाकडे पाहून तास घ्यायचा? प्राध्यापक सगळे म्हणायचे की बाबा ते मोबाईल समोर ठेवलेला असो, समोर विद्यार्थी नसला तर तास कसा घ्यायचा? कॉलेजमध्ये तर असं फार मस्त चर्चा व्हायची. आणि मग आम्ही पाहू लागलो तास घेणाऱ्यांचे व्हिडिओ की कसे तास घ्यायलेत लोक. तो कोणी छताकडे पाहून तास घ्यायले, कोणी भिंतीकडे पाहून तास घ्यायले, कुणी खाली मान घालून तास घ्यायले, कारण समोर कोणीच नाही, पाहायचं कोणाकडं. पण माझा जो समोर मुलगा बसलेला आहे तो त्यातला तंत्रज्ञ होता. त्यानं मला मोबाईल ठेवला, म्हणला पप्पा, त्यानं सगळं सेटिंग करून ठेवलं मस्तपैकी, पाठीमागे ज्ञानेश्वर तुकारामाची पुतळी पितळी ठेवले, मध्ये खुर्ची मांडली, मस्त पाठीमागे ग्रंथाच्या चवडी ठेवल्या. मला म्हणलं पप्पा या खुर्चीवर बसा आणि समोर हा जो पॉइंट दिसतोय ह्या पॉइंटकडे पाहून तुम्ही बोला. म्हटलं तिथं पाहून का बोलायचं? ते म्हणले तिकडून जे पाहणारे आहेत त्यांना असं वाटतं की हा माणूस आपल्या डोळ्यात डोळे घालून बोलतो आहे, एक तो पॉइंट. तर मग त्या पॉइंटकडे पाहून मी बोललो. जसं पहिल्या दिवशी मला आता ते मी बोललो, म्हणजे कुणी माणूस समोर नसला तरी अतिशय उत्साहात मी तास घेतला छानपैकी. आणि मग चंद्रगुप्तला विचारलं की कोण होतं का नाही उपस्थित तासाला माझ्या? तर त्यानं सांगितलं पप्पा तुमच्या तासाला पाचशे विद्यार्थी उपस्थित होते. म्हटलं माझे मराठी ऑप्शनलचे पंधराच विद्यार्थी आहेत, पाचशे विद्यार्थी कुठून आले माहित नाही म्हणला मला, पण आता तुमचा जो तास झाला पाचशे व्ह्यूज आहेत त्या तासाला, पाचशे मुलं त्या तासाला तुमच्या उपस्थित आहेत. हे वाढत वाढत कितीपर्यंत गेली? सगळ्यात टॉपचा जो माझा तास झाला, मानसा इथे मी तुझे गीत गावे, ही वामनदादा कर्डकांची कविता मी शिकवली. त्या दिवशी माझ्या तासाला पावणे तीन लाख. नुसते पोरं नव्हते. मी ज्ञानेश्वर घ्यायचो तेव्हा वारकरी पाहायचे, मी वामनदादा घ्यायचो तेव्हा संपूर्ण बौद्धमय झालेला समाज त्या तासाला उपस्थित राहायचा. कारण वर्गाच्या बाहेरचे म्हणजे विद्यार्थी मिळायला लागले ना तिथं, त्याच्यामुळे एवढे ते काही सगळे माझे विद्यार्थी नव्हते, माझे विद्यार्थी होते पण त्याची संख्या फार कमी होती. त्या काळामध्ये हातात मोबाईल आल्यावर याचा पुन्हा दुरुपयोग माझ्याकडून घडू नये म्हणून माझ्या या मुलाला मी विचारलं होतं की मला मी काय करू याच्यासाठी. तर तो म्हणला पप्पा तुम्हाला कबीर या काळामध्ये वाचायचं. म्हटलं हो, माझ्याकडे मी सगळ्या कबीरांच्या ग्रंथावल्या कबीरावर लिहिलेली सगळी पुस्तकं जमा करून ठेवलेली होती, वाचायला वेळ मिळत गेला. लॉकडाऊन सुरू झाला पण पहिल्यांदा कबीर हातात घेतला. म्हटलं कबीर, ते म्हणले, हा मुलगा म्हणला तुम्ही कबीर वाचताय ना? म्हटलं हो. म्हणलं त्याला पूरक मी तुम्हाला गोष्टी सांगतो मोबाईल मधल्या. आणि मग त्यानं मला हा कबीर प्रोजेक्ट काढून दिला आणि त्याच्यामध्ये मला हे सगळे व्हिडिओ पाहायला मिळाले. शेकडो तासाचे व्हिडिओ त्याच्यामध्ये आहेत. जगामध्ये जगामध्ये जगभरात जिथं जिथं जे जे लोक कबीर गातात त्या सगळ्यांचं शूटिंग करून त्याचे टाकलेलं आहे. म्हणजे कुमार गंधर्वापासून त्यांचा मुलगा भुवन, नातू भुवन, तिथपर्यंत ते इंदोरच्या रेल्वे स्टेशनवर भीक मागणाऱ्या देशमुख नावाच्या भिकाऱ्यापर्यंत, जिथं जिथं लोक कबीर गातात तिथं तिथं हे लोक गेले आणि त्यांनी ते व्हिडिओ केले आणि ते त्या कबीर प्रोजेक्टमध्ये टाकलेले आहेत. जगात जिथं जिथं जगात जिथं जिथं कबीराचे अभ्यासक आहेत, सखोल अभ्यासक आहेत, त्या सगळ्यांच्याकडे ही टीम गेली आणि त्यांनी ते व्हिडिओ केले. ते व्हिडिओ सगळे उपलब्ध आहेत. त्याच्यामुळं कबीराचे अभ्यासक आणि कबीराचे गायक सर्व प्रकारचे तुम्हाला तिथं पाहायला मिळतात. इतके सुंदर ते व्हिडिओ आहेत. त्यांची निर्मिती तांत्रिकदृष्ट्या इतकी शुद्ध आहे की ही निर्मिती चित्रीकरण करणारी जी बाई होती ती स्वतः मोठी चित्रपट निर्माती होती, शबनम वीरमणी, पंजाबची बाई शबनम वीरमणी. आणि तिला सहाय्य करणारी जी बाई होती लिंडा हेस, ती अमेरिकेमधली एका धर्मज्ञ विभागाची, एका विद्यापीठाच्या प्रमुख होती, धर्मतत्वज्ञान विभागाची प्रमुख होती. आणि त्यांच्यासोबत हा लोकगायक होता प्रल्हाद सिंग टिपानिया. हे तिघ जण एकत्रित आले कसे, ती मोठी स्टोरी आहे, इंटरेस्टिंग स्टोरी आहे. मुळामध्ये लिंडा हेस ज्या आहेत त्या धर्मशास्त्र विभागाच्या प्रमुख होत्या. त्या मुळात ज्यू. त्यांच्या लहानपणी त्यांच्या मोठ्या बहिणीनं प्रेम केले एका मुलावर आणि तिची इतकी शोकांतिका झाली त्या बहिणीची, लिंडा हेसच्या, की तो मुलगा आपल्या जातीचा नाही, आपल्या धर्माचा नाही, आपल्या प्रांतातला नाही, आपल्या भाषेचा नाही, ही कारणं सांगून ते प्रेम घरातल्या इकडच्या आणि तिकडच्या दोन्ही लोकांनी नाकारलं. आपल्यासाठी हे काही नवीन नाही, आपल्याकडे नेहमीच हे होत असतं. ते प्रेम नाकारलं आणि ते प्रेम नाकारल्यामुळं त्या मुलीनं आत्महत्या. हे आपल्याकडे नेहमीच होत असतं. लहान्या बहिणीनं हे सगळं पाहिलं. तिचं नाव लिंडा हेस. तिनं पाहिले की आपल्या बहिणीची शोकांतिका कशामुळे झाली? धर्मामुळे झाली. आपल्या बहिणीची शोकांतिका कशामुळे झाली? भाषेमुळे झाली. आपल्या बहिणीची शोकांतिका कशामुळे झाली? प्रांतामुळे, राष्ट्रीयत्वामुळे झाली. या सगळ्या बंधनातून आपण बाहेर पडलं पाहिजे. म्हणून लहानपणापासून तिच्या मनामध्ये या सगळ्या बंधनातून बाहेर पडण्याचं बीज पडलं आणि तिनं मग ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करत करत आपला प्रांत, आपला धर्म, आपलं गाव, आपलं कुटुंब सगळं सोडून ती कॅलिफोर्नियामध्ये आली आणि मग तिथं ती त्या विद्यापीठामध्ये सखोल अभ्यास करू लागली. तेव्हा आपल्या भारतातले ज्यांना ज्ञानपीठ मिळालं ते you R Ananthamurthy त्या विद्यापीठामध्ये फेलो म्हणून गेलेले होते. लिंडा हायस आणि you R Ananthamurthy ह्याच्या चर्चा व्हायच्या आणि लिंडा हायसनं आपली ही स्टोरी सगळी you R अनंतमूर्तीला सांगितली. ते कन्नड भाषेतले लेखक, हिंदीमध्ये त्यांचे सगळे अनुवाद झालेले आहेत. तर ती म्हणाली की माझ्या या सगळ्या अस्वस्थ आत्म्याला शांती मिळेल असं काही आहे काय? तेव्हा अनंतमूर्तीने सांगितलं, हो आहे, असं साहित्य आहे, आमच्या भारतात आहे आणि ते कबीर नावाच्या माणसानं लिहिलेलं आहे.
आणि मग ती लिंडा हेस भारतात आली, वाराणसीला आली, कबीर मठात आली. तिने कबीराचा अभ्यास सुरू केला. कबीर समजावा म्हणून ती हिंदी शिकली. आणि त्याच काळामध्ये गुजरातीमध्ये ज्या दंगली झाल्या त्या दंगलीच्या काळात ही चित्रपट निर्माती शबनम विरमानी बडोद्याला राहत होत्या. ते गुलाम मोहम्मद शेख जे आहेत ते बडोद्याला राहत होते. आणि त्या गुजरातमधल्या दंगली झाल्याच्या नंतर त्या शबनम विरमानी अस्वस्थ झाल्या. त्या म्हणाल्या की मी आता या गुजरातमध्ये राहणार नाही, बडोद्यात राहणार नाही, माझा आत्मा अस्वस्थ आहे, मी काय करू? त्यांना गुलाम मोहम्मद यांनी सांगितलं की अशी अशी लिंडा आहेस, अशा अशा कारणासाठी भारतात आलेली आहे, तिला असा असा प्रोजेक्ट करायचा आहे, तिला एका चित्रपट निर्मातीची चांगल्या कॅमेरामनची गरज आहे, तू तिला जाऊन मदत कर. मग त्या शबनम विरमानी येऊन लिंडा हेसला मिळाल्या. आणि तसाच त्या मठामध्ये येणारा नेहमीचा तो लोकगायक जो होता तो दलित समाजातून आलेला प्रल्हाद सिंग टिपानिया, देवास जवळच्या खेड्यामधल्या लुनिया खेडी नावाच्या गावातला दलित कुटुंबातला शिक्षक असलेला तो माणूस. आणि एक दिवस त्याला कबीराचं वेडं लागलं. त्या तुंतुन्या आधी तुंतुना आवडलं, एकतारी आवडली, त्या एकतारी पाठीमागे त्या कबीर गाणाऱ्या माणसासोबत गेला आणि नंतर त्याला कबीर आवडला, कबीरमय होऊन गेला. नंतर तो इतका कबीरमय होऊन गेला की त्या कबीरपंथीयांनी त्याला कबीर पंथाचा महंत केला. पण नवे विचार कबीराचे तो सांगू लागला, ते कबीरपंथीयांना मान्य नव्हते, म्हणून त्याला धर्मगुरुपद सोडून दिलं. तोही असाच अस्वस्थ होता आणि त्याला लिंडा हेस भेटल्या. आणि मग ह्या तिघांनी एकत्रित येऊन ठरवलं की आपण आता कबीराचा प्रोजेक्ट साकार करूया आणि त्याच्यासाठी आपण जगभर फिरून जिथं जे जे कुणी कबीर गातात त्या त्या कबीर गायकांचे दोहे, त्या त्या कबीर गायकांचे गाणे सगळे एकत्रित करूया आणि जिथं जिथं कबीर अभ्यासला जातो त्याच्या सगळ्या अभ्यासाचे विद्वानांच्या मुलाखती आपण एकत्रित करूया. आणि मग तो प्रोजेक्ट त्या तिघींनी मिळून केला. यासाठी प्रचंड पैसा लागणार होता, तो भारतात मिळणं शक्य नव्हतं. म्हणून लिंडा हेस यांनी अमेरिकेतली फोर्ड फाउंडेशन नावाची जी कंपनी आहे, मुळात फोर्ड कंपनी आहे, फोर्ड फाउंडेशन आहे सोशल कामासाठी, जसं आपल्याकडे टाटा फंडामेंटल रिसर्च आहे इन्स्टिट्यूट, तसं त्यांचं फोर्ड फाउंडेशन. त्या फोर्ड फाउंडेशनला त्यांनी हा प्रोजेक्ट सबमिट केला आणि फोर्ड फाउंडेशननी त्याला कोट्यावधीची ग्रँट मंजूर केली आणि सांगितलं की तुम्हाला लागेल तेवढा खर्च तुम्ही घ्या, हा प्रोजेक्ट करा. त्याच्यातून हा प्रोजेक्ट तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये कितीतरी गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला सांगत बसत नाही. एवढंच सांगतो की उत्तर प्रदेशामध्ये कबीर जन्माला आला, उत्तर प्रदेशामध्ये कबीराचं आयुष्य गेलं, पण उत्तर प्रदेशापेक्षा कबीर मध्य प्रदेश, राजस्थान, हरियाणा, गुजरात, पंजाब, पाकिस्तान पर्यंत लोकगायक आणि अभ्यासक कबीरावर अभ्यास करतात उत्तर प्रदेशपेक्षा जास्त.
उत्तर प्रदेशाच्या बाहेरचे लोक उलट कबीरावर जास्त अभ्यास करतात, बाहेरचे लोक जास्त कबीर गातात, बाहेरचे लोक जास्त कबीरावर प्रेम करतात आणि उर्वरित संपूर्ण भारतात सुद्धा, आपल्या महाराष्ट्रातही खूप कबीराचे प्रेमी आहेत. तुम्हाला ज्या गायकांची नावं सांगायची, व्हिडिओ कुणा कुणाचे आहेत पहा. शास्त्रीय गायक विद्याराव, शुभा मुदगल, मधु मुदगल, कुमार गंधर्व, कलापिनी कोमकली, भुवनेश कोमकली, प्रतीक्षा शर्मा, काशीबाई भाजी विकणारी देवासमधली एक बाई, रायचंद एक शेतकरी आव ठाकणारा तो गातो, यांच्यावर देखील अजब शहरच्या फिल्म आहेत. पाकिस्तानमधला फरीद अय्याज नावाचा एक कव्वाल गायक आहे, त्याच्या कार्यक्रमात भारतामध्ये पण होता, तो जगभर सगळ्यात मोठा कव्वाल गायक समजला जातो, फरीद अय्याज. हे लोक जेव्हा त्याच्याकडे फिल्म करायला गेले तेव्हा दासूद तो काय म्हणाला माहितीये काय? ते म्हणाले, तुम्हाला कबीराविषयी काय वाटतं? तो म्हणाला, काय वाटतं म्हणजे? नाही, आता कबीर जाऊन इतकी वर्ष झाली. तो म्हणला, जाऊन म्हणजे? तो कबीराला जाऊन आता पाच येते. म्हणून नाही, कबीर गेलेले नाही. मग मला रोज भेटतात म्हणला कबीर, माझी आणि कबीराची रोज भेट होते म्हणलं. आणि एका अर्थानं त्याला रोज तो जो असा म्हणजे त्या तंद्रीमध्ये जायचा, कबीराशी बोलायचा, रोज कबीराशी त्याचा संवाद व्हायचा, तो फरीद अय्याज. कबीर है बोले, मुझे हर रोज मिलता है, कौन बोला कबीर गया है? इतके कबीराशी एकरूप झालेली माणसं पाकिस्तानमध्ये आहेत. फरीद अय्याज. सफी फकीर नावाचा देखील एक कव्वाल गायक आहे, तोही पाकिस्तानचाच आहे. पद्मा रावजी मेघवाल नावाचे हरियाण हरियाणाचे गायक आहेत. <clears throat> पंजाबमधले गौरादेवी आणि जमालीबाई, ह्या सगळ्यांचे व्हिडिओ आहेत त्या कबीर प्रोजेक्टमध्ये. गौरादेवी आणि जमालीबाई आहे. इंदोर मधला भिकारी विष्णू सखाराम देशमुख, नाव देशमुख आहे त्याचं पण तो भिकारी आहे, विष्णू सखाराम देशमुख इंदोर मधला तो भिकारी, त्याची सुद्धा फिल्म केलेली आहे. अरुण गोयल प्रतिष्ठित ओशो भक्त आहे, ते व्यापारी आहेत, ते सुद्धा कबीरावर प्रेम, त्याच्यावर व्हिडिओ आहे. रामप्रसाद अटारिया एक शेतकरी आहे माळी जमातीचा. दयाराम सरोलिया हा इनायल गडरी देवास तिथला तो राहणारा आहे. वेलाधन भील आहे कच्छ मधला. पुन्हा कच्छ मधला खरोडचा आसाराम आसा आसारिया खियाराम असं एक नाव आहे, तो आहे. मुख्तियार अली आहे फुगल पाकिस्तानच्या सीमेवरचा. काळूराम बामनिया आहे माळवा प्रांतामधला. असे कितीतरी लोक. कबीर हे झपाटणार जिंदा भूत आहे आणि त्याच्यामुळे मी पागल झालो असं म्हणणारे पुष्कळ लोक आपणाला सापडतात. अशा कितीतरी गोष्टी तुम्हाला त्या प्रोजेक्टमध्ये पाहायला मिळतात आणि तो प्रोजेक्ट तुम्ही पाहिला तर माझ्या व्याख्यानाचं बऱ्यापैकी काम हलकं होऊ शकेल. पण तरी मला वाटतं आमचे प्रकाशक आलेले आहेत, त्यांनी कबीराचं पुस्तक जे आहे माझं मुळात मी अभ्यास करून लिहिलेलं, ते बाहेर मला वाटतं सवलतीच्या दरात त्यांनी ठेवलेलं आहे. तर ज्यांना कुणाला वाटेल की काय कबीर वेळेमुळे आपल्याला पूर्ण ऐकता आला नाही, त्यांच्यासाठी ही एक संधी आहे.